नगर परिषद मुख्याधिकाऱ्यांच्या समर्थनार्थ घाटंजीकर नागरिकांचे निवेदन घाटंजी शहर हे संत भूमी व शांतता प्रिय शहर म्हणून ओळखले जाते या शहरात सर्वधर्मीय लोक मोठ्या गुन्ह्या गोविंदाने नांदतात याच घाटंजी नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक हे एक शांत स्वभावी मितभाषी सर्वांचे ऐकून घेणारे व विकासाची दूरदृष्टी असणारे अधिकारी असून त्यांनी अल्पावधीतच घाटंजीकर नागरिकांच्या मनात स्थान निर्माण केले आहे मात्र काही मोजकी मंडळी मुख्याधिकाऱ्यांना लक्ष करण्याच्या हेतूने लहानशा मुद्द्याचा बाबुलबुवा उभा करून व शांतता समितीच्या बैठकीतील त्यांच्या बोलण्याचा विप्रयास करून दोन समाजात तेढ निर्माण करणारे अधिकारी अशी त्यांची प्रतिमा रंगवण्याचा सोशल मीडियाच्या माध्यमातून मागील काही काळापासून प्रयत्न करीत आहे काही मंडळी मुख्याधिकाऱ्यांची बौद्धिक क्षमता पात्रता व त्यांची मुख्याधिकारी पदी झालेले निवड यावर सुद्धा प्रश्नचिन्ह उभे करीत आहे एवढ्यावरच थांबता स्वच्छ सर्वेक्षण अभियान दोन हजार चोवीस मध्ये घाटंजी नगर परिषदेला मिळालेलं यश हे सुद्धा गैरमार्गाने मिळवून दिल्याचा आरोप करून वहीन दर्जाचे शब्द वापरून पंचवीस हजार घाटंजीकर नागरिकांचे प्रशासकीय प्रमुख असणाऱ्या अधिकाऱ्याचाच नव्हे तर घाटंजीकर नागरिकांचा अप्रत्यक्ष अपमान करीत आहे याकरिताच दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी घाटंजीकर नागरिकांनी स्वयंस्फूर्तीने एकत्र येत प्रधान सचिव नगर विकास विभाग महाराष्ट्र शासन यांना घाटंजी तहसीलदार यांचे मार्फत नगरपरिषद मुख्याधिकारी यांच्या समर्थनार्थ निवेदन सादर केले प्रतिनिधी पटेल न्यूज ट्वेंटी फोर घाटंजीकर नागरिकांच्या वतीने मी बोलू इच्छिते की सदर निवेदन कोणाचाही विरोध करण्याचा हेतू नाहीये मात्र कुठल्याही प्रशासकीय अधिकाऱ्यांवर आरोप करण्या अगोदर करताना तो व्यक्तिशः नको घ्यायला जे चूक आहे ते त्याबद्दल विरोध करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे मात्र पद्धत योग्य असावी एवढीच माझी प्रामाणिक इच्छा आहे सरळ आणि साधी गोष्ट आहे की पुरुष वर्ग घरातली साफसफाई करायला झाडू हातात घेत नाही आणि आपल्या नशिबाने आपल्याला घाटंजी शहराला लाभलेले मुख्य अधिकारी साहेब यांनी स्वतः झाडू हा हातात घेऊन घाटंजी शहर स्वच्छ व सुंदर करण्याची मोहीम राबवली त्याच त्यासाठी त्यांनी दिवस रात्र मेहनत केली आणि आपल्या घाटंजी नगर परिषदेला जिल्ह्यातून प्रथम क्रमांकाचा मान मिळवून दिला हे आजपर्यंत इतिहासातही झालं नाही अशा मुख्य अशा मुख्य अधिकाऱ्यांबद्दल सोशल मीडियावर होणारे त्यांना अपमानास्पद बोलले जात आहे हे एक नागरिक म्हणून आमची भावना दुखावल्या जात आहे सांगायचं एवढे कर्त्याध्यक्ष अधिकारी ज्यांच्यामुळे आपल्याला घाटा नगर परिषदेला प्रथम क्रमांक जिल्ह्याला प्रथम क्रमांक मिळालेला आहे अशा अधिकाऱ्यासोबत अशोभ निंदा नावे करणारे स्टेटस टाकणे बातम्या पसरवणे हे साप चुकीचं आहे